माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसनिमित्त शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी ग्रामीण रुग्णालयात फळवाटप करून मूकबधीर शाळेमध्ये फळवाटप करण्यात आला. शरद पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील सुद्धा दिल्या. चेअरमन, देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस आहे आणि आज ग्रामीण रुग्णालय येथे तुम्ही फळ वाटप कार्यक्रम ठेवलाय, त्याबद्दल काय सांगचाल?
आज या ठिकाणी भारत देशाचे जाणते नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पंच्याऐंशी वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा निश्चय आम्ही केला व विद्यमान आमदार राजाभाऊ खरे यांच्या शुभ हस्ते त्यांच्या उपस्थितीमध्ये मोहोळ येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळवाटप व या रुग्णालयाची पाहणी करणार आहेत. उपजिल्हा रुग्णालयाला मोहोळला मान्यता मिळालेली असताना देखील या ठिकाणी निधीच्या अभावी व या ठिकाणी जागेचं निमित्त दाखवून आत्ताच आमचे सहकारी मित्र विनोद कांबळे यांनी सांगितलं की जागेचं निमित्त दाखवून हे उपजिल्हा रुग्णालयाचं काम यांनी या ठिकाणी थांबवलेलं आहे आणि अनगरला दुसरं उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलेलं आहे. आम्ही आमदार साहेबांना या ठिकाणी विनंती करणार आहे की या रुग्णालयाची पाहणी करावी व उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न आता हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर येथे हा प्रश्न मांडावा व या उपजिल्हा रुग्णालयाला निधी मिळवून देऊन या मोहोळ शहरातल्या, मोहोळ तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या सर्व लोकांचा आरोग्याचा प्रश्न मार्गी लागेल आणि हे मार्गी लागण्यासाठी विद्यमान आमदार राजाभाऊ खरे हे नक्कीच समस्या सोडवतील अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे. याच्यानंतर नागनाथ मंदिरा इथे जाऊन दर्शन घेणार आहे. तिथून पुढं मूकबधीर विद्यालयामध्ये त्यांच्या काही समस्या आहेत तिथं खाऊ वाटपाचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी सात वाजता ऐतिहासिक अशी विद्यमान आमदारांची विजय सभा या मोहोळ शहरामध्ये आयोजित केलेली आहे. तमाम मोहोळ शहरातल्या, मोहोळ तालुक्यातल्या जनतेला या ठिकाणी आपल्यामार्फत आव्हान करण्यात येते की त्या विजय सभेमध्ये आपण सामील होऊन त्या विजयाचा आनंद लुटावा अशा प्रकारची आपल्याकडून अपेक्षा करण्यात येते.
चेअरमन, एखादा ॲक्सिडेंट जर झाला मोहोळ शहराच्या आजूबाजूला, ग्रामीण रुग्णालयात जर आणलं तर इथं त्या ॲक्सिडेंटला किंवा रेफर केला जातोय, म्हणजे यंत्रणा एवढी स्लो आहे, त्या बाबतीत तुमचा विचार काय इथल्या बाबतीत मोहोळ शहराच्या?
अनेक वर्षापासून ट्रॉमा केअर सेंटरची मागणी आमची आहे, पण इथले आमदार हे अनगरकराच्या विचाराचे असल्यामुळं सातत्यानं मग ग्रामीण रुग्णालयाचाच विषय असेल किंवा अनेक वेगवेगळ्या एस टी बस डिपोचा विषय असेल, क्रीडा संकुलनाचा विषय असेल, अनेक विषय त्यांनी फक्त पेंडिंग पाडून गेले तीस ते पस्तीस वर्ष या मोहोळ शहरावर अन्याय करण्याचं काम केलेलं आहे. पण आता आमदार अनगरकराच्या विचाराचा नसून आमदार हा मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या जनतेच्या विचाराचा आहे. त्यामुळं या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक होणार आहे. कारण मोहोळ शहर हे हवेवर असणारं गाव आहे. या ठिकाणी अपघाताचं प्रमाण जास्त आहे. ट्रामा केअर सेंटर या ठिकाणी झालं पाहिजे. हिथला रुग्ण सोलापूरला नेसतो, गोल्डन आवर एक तासाच्या जर वर गेला तर तो रुग्ण मृत्यू होऊ शकतो. म्हणून हिथल्या रुग्णाची व्यवस्था हिथंच झाली पाहिजे, याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, मोहोळच्या विकासाबाबत एक प्रश्न विचारतो की मोहोळचा विकास तुम्ही वारंवार म सगळ्या सभेत म्हणत गेलात की विकास आम्ही अ, चांगला विकास करू, पण कुठंतरी विकास बाबतीत अजून काम सुरू झालेलं नाही, त्या बाबतीत काय सांगचाल?
या ठिकाणी मोहोळ ग्रामपंचायत असताना तुटपुंजा निधी या ठिकाणी येत होता आणि नगरपालिका झाल्यानंतर प्रथम नगराध्यक्ष होण्याचा मान या मोहोळ शहरातल्या जनतेने मला दिला. त्यावेळेला या मोहोळ शहरातल्या घरकुलासाठी रमाई घरकुलच्या माध्यमातून आपण सहाशे घरकुल मंजूर केले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आपण चौदाशे घरकुल मंजूर केले. ग्रामपंचायत असताना पाऊस पडल्यानंतर अनेकाची मुरमासाठी मागणी होत होती, पण अनेक ठिकाणी शेकडो रस्ते या ठिकाणी कॉन्क्रीटचे करण्यात आले. या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये शौचालय देण्याचं काम केलं. घंटागाडीचं या ठिकाणी काम स्वच्छतेसाठी केलेलं आहे. हायमस्ट दिवे या ठिकाणी बसवलेले आहेत. हाच मोहोळ शहरातला विकासाचा पर्व चालू झालेलं बघून अनगरकरांनी त्यांची नगरपंचायत केली. माझा आपल्या माध्यमातून अनगरकरांना प्रश्न आहे व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना देखील या ठिकाणी प्रश्न आहे. मोहोळ शहराची नगरपालिका दोन हजार सोळा सतरामध्ये या ठिकाणी शासनानं जिथं तालुका ठिकाण आहे तिथं त्या ठिकाणी मंजूर केलं. मग तिथं कोणाच्या शिफारशीची आवश्यकता लागली नाही. पण मोहोळ शहराची दोन हजार अकराची लोकसंख्या सत्तावीस हजार आठशे तेहतीस होती. म्हणजे मोहोळ शहराची नगरपालिका ही दोन हजार सालीमध्येच व्हायला पाहिजे होती, पण ते केली गेली नाही. आणि अनगरची नगरपालिका लोकसंख्येचा क्रायटेरिया पूर्ण नसताना फक्त नऊ हजार लोकसंख्या असताना आजूबाजूची चार गावं घेतली तरी देखील पंधरा सोळा हजार लोकसंख्या असताना या ठिकाणी अनगरची नगरपंचायत केली, पण मोहोळची केली नाही. करण्याबद्दल आमचा आक्षेप नाही, पण तुम्ही मोहोळची लोकसंख्याचा क्रायटेरिया पूर्ण केलेला असताना कुणी थांबवलं आणि का थांबवलं? आणि परत अनगरची नगरपंचायत मोहोळची झाल्यानंतर मोहोळचा विकास निधी, दलित वस्तीचा निधी असेल, महाराष्ट्र नगर उत्थानचा निधी असेल, राज्य सोलापूर जिल्हा नगर उत्थानचा निधी असेल, वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून मोहोळचा निधी हिथली प्र प्रस्तावित कामं पेंडिंग पाडून इथला अखर्चित निधी अनगरला नेण्याचं पाप विद्यमान आमदाराच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून मोहोळकरांनी आता कधीही अनगरकराला या ठिकाणी थरा दिला नाही पाहिजे. राजाभाऊ खरेवर आपण विश्वास टाकलेला आहे, तो विश्वास नक्कीच सार्थ झालेला दिसेल. पण आज आमदार बदलला आणि उद्या विकास झाला असं होणार नाही, तरी याच्यासाठी आपल्याला थोड्या वेळ वाट पाहावं लागणार आहे. आमदारांना काम करण्याची संधी द्यावं लागणार आहे आणि नक्कीच हे आमदार या मोहोळ शहराच्या या तालुक्याच्या समस्या मिटवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतील, मला असा विश्वास आहे. या ठिकाणी मोहोळ शहरातल्या तमाम जनतेच्या वतीनं, मोहोळ तालुक्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला दीर्घ आयुष्य व समृद्धीचं व शांतीचं आणि आरोग्याचं लाभो अशा प्रकारची आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देण्यात येतात.